नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बार्शी शहर हादरलं, महिलेचा भर दिवसा ओढणीनं गळा आवळून खून, चाकूने चेहऱ्यावर वार. सोलापूर जिल्ह्यात उडाली खळबळ. शहरातील उपळाई रोड शेंडगे प्लॉट इथं फार्मासिस्टची नोकरी करणाऱ्या महिलेचा भर दिवसा राहत्या घरी ओढणीनं गळा आवळून चाकूने चेहऱ्यावर वार करून खून केला. संशयित आरोपी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. ही घटना सोमवारी दुपारी तीन ते पाचच्या दरम्यान घडली आहे. नीलम बालाजी निरफळ, वय अडतीस, राहणार उपळाई रोड शेंडगे प्लॉट बार्शी असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. नीलम यांनी दुपारी तीनच्या दरम्यान पतीला फोन करून सांगितलं होतं की आज घरी तुळशीचा विवाह करायचा आहे, तुम्ही लवकर या, येताना विवाहाचं साहित्य घेऊन या. त्यानुसार पती बालाजी सायंकाळी घरी आले तेव्हा मुख्य गेटला कुलूप दिसला. शेजारी आसपास पत्नी गेली असेल म्हणून वाट पाहिली. शाळेत मुलगा आणण्यास गेली म्हणून शाळेत पाहिले, पण पत्नी दिसून आली नाही. अखेर गेटवरून एका मुलास घरात सोडून खिडकीतून पाहण्यास सांगितलं. त्यावेळी ते झोपल्याच दिसलं. मोबाईल घरातच वाजत होता, त्यामुळे संशय आला, अशी माहिती बालाजी निरफळ यांनी पोलिसांना सांगितली. पोलीस उपअधीक्षक अशोक सायकर, पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह अंतरिम तपासणीसाठी प्रक्रियेसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. गुन्हा घडल्यानंतर संशयित आरोपी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला. पोलिसांनी तास ताब्यात घेतलं. शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. चौकशी आणि तपासानंतर गुन्ह्याचं कारण समोर येईल असं पोलिसांनी सांगितलं.